वारंगा येथे सराफा दुकानात चोरी, चैन अंगठी पाहण्याच्या बहाण्याने चांदीच्या दागिन्यांची बॅग पळविली, दोन महिलांवर गुन्हा दाखल. तालुक्यातील आखाडा बाळापूर पोलीस ठाण्याअंतर्गत वारंगा फाटा येथे सराफा दुकानात अंगठी चैन पाहण्याच्या बहाण्याने आलेल्या दोन महिलांनी सात लाख रुपये किमतीचे चांदीचे दागिने असलेली बॅग पळवल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी दोन महिलांविरुद्ध आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यात शनिवारी रात्री गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून आरोपी महिलांची ओळख पटविण्याचे काम सुरू आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कृष्णापूर येथील ज्ञानेश्वर बहिवाळ यांचे वारंगा फाटा येथे हनुमान ज्वेलर्स नावाचे सोन्या चांदीचे दुकान आहे. शनिवार दिनांक दहा दुपारच्या सुमारास दुकानामध्ये ग्राहकांची गर्दी असल्याचा गैरफायदा घेत दोन महिला चार मुलींसह दुकानामध्ये आल्या. यावेळी त्यांनी ज्ञानेश्वर यांना सोन्याची अंगठी, चांदीचे पैंजण, चैन दाखवण्याची मागणी केली. ज्ञानेश्वर यांनीही त्या महिलांना अंगठ्या व इतर दागिने दाखविले. महिलांनी व त्यांच्यासोबत आलेल्या दोन मुलींनी अंगठ्या बोटात घालून बघितल्या. त्यानंतर आणखी दागिने दाखवण्यास सांगितले. त्यावरून ज्ञानेश्वर हे दागिने काढत असताना त्यांचे लक्ष नसल्याची संधी साधत महिलांनी चांदीचे दागिने असलेली सात लाख रुपये किमतीची बॅग घेऊन पिशवीत टाकली आणि काही वेळातच त्यांनी दुकानातून पोबारा केला. सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास चांदीचे दागिने असलेली बॅग गायब असल्याचे लक्षात येताच त्यांनी सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली. यावेळी दुकानाच्या बाहेरील सीसीटीव्हीमध्ये महिला व मुली बॅग घेऊन जात असल्याचे दिसून आले. त्यानंतर त्यांनी तातडीने आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलीस निरीक्षक विष्णुकांत गुट्टे, सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर बसवंते, बीट प्रमुख शेख बाबर, प्रभाकर भोंग यांच्या पथकाने घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. सीसीटीव्ही फुटेजवरून महिलांची ओळख पटवण्याचे काम सुरू असून या महिला बाहेर राज्यातील असल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. मुख्य संपादक Govind Deshmukh, G T V Maharashtra news.